जय श्रीराम. मी संग्राम बापू भंडारे. Nashik Mazha News channel गेल्या एक वर्षापासून डिजिटल मीडियाच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील घडामोडी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. अत्यंत कमी कालावधीमध्ये Nashik Mazha News channel लोकप्रिय झाला आहे. मी स्वतः आळंदी, पुणे येथे राहतो, पण नाशिक जिल्ह्यातील सर्व घडामोडी मला Nashik Mazha News चॅनलच्या माध्यमातून समजावून घेता येतात. मी Nashik Mazha News चॅनलच्या सर्व सदस्यांचे अत्यंत मनापासून अभिनंदन करतो. मंगळवार दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी Nashik Mazha News चॅनलचा वर्धापन दिन सोहळा आहे व त्यानिमित्तानंच सर्व सदस्यांनी पुरस्कार वितरण सोहळा देखील आयोजित केला आहे. मी Nashik Mazha News चॅनलला भावी काळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.